नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सायनाथ आप्पासाहेब जाधव.
बरं. हे किती एकरचा प्लॉट आहे?
1 एकरचा.
बरं. याच्यामध्ये तुम्हाला केरन टेक्नॉलॉजी दिली होती. हे केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुम्हाला काय फायदा झाला?
म्हणजे ही त्याची क्वालिटी नंबर 1वर आली आणि मार्केटमध्ये त्याचे वांगं बी मार्केटला क्वालिटीमुळं नंबर 1वर जातो.
बरं. म्हणजे दुसऱ्यापेक्षा 200-300 रुपये भावात त्याला शिल्लकच भेटतो.
200 150. हा हो.
केरन टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर तुमचे किती कॅरेट निघत होते?
20 ते 25 कॅरेट निघाले.
आणि वापरल्याच्या नंतर 60 ते 70 कॅरेट तुमचे निघू राहिले.
60 लोक गेलेले आता. हा,
बरं. आणि याच्यामध्ये तुम्हाला मला असं वाटतं पाण्याची क्षमता बहुतेक तुम्हाला कमी लागते की जास्त लागते याच्यामुळं?
कमी लागते.
कमी लागते.
हो,
केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे?
समाधानी भरपूर.
ठीक आहे, धन्यवाद.
प्लॉट दाखवा बरं आम्हाला थोडासा, तुमचा प्लॉट असा दाखवा बरं, माल दाखवा आम्हाला थोडासा.
थोडासा प्लॉट दाखवा, माल दाखवा.
माल तोडला नाही.
हा, हे दाखवा नाही वरले, हेच
हा,
हे फुले.
हे माल हे
हो.
हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम
हे माल असा खाली पण आहे,
हा,
जबरदस्त माल आहे. मालाची क्वालिटी.
वर फुलकळी पण चांगली आहे. हे बघू शकतो आपण, हा प्लॉट पूर्ण ऑर्गेनिक प्लॉट तयार आहे हा. शेळके सर, तुमचे खूप खूप धन्यवाद, जे शेतकऱ्यांना तुम्ही या चांगल्या प्रकारे रिझल्ट काढून दिला आणि शेतकऱ्यांचं उत्पादनसुद्धा वाढून दिलं.
हो हो.
मामा, पूर्णपणे समाधानी आहे तुम्ही?
समाधानी पूर्ण.
धन्यवाद, thank you.